नमस्कार, जय हिंद. मी सिद्धी विकास घाडगे, कैलासवासी बाळासाहेब नानासाहेब घाडगे यांची नात, राहणार वडगाव निंबाळकर. तर सध्या माझी इंडियन एअरफोर्समध्ये फ्लाईंग ऑफिसर म्हणून निवड झालेली आहे. म्हणजे जी air force common admission taste असते, ती मी क्लिअर करून एअरफोर्स इंटरव्ह्यू माझा क्लिअर झालेला आहे आणि एअरफोर्स इंटरव्ह्यूनंतर माझी CPSS नावाची टेस्ट झाली आणि मी आता मेडिकली फिट झालेली आहे. फायनली आत्ता माझी फायनल मेरिट लिस्ट आलेली आहे आणि त्या मेरिट लिस्टमध्ये मला फ्लाईंग ब्रांचमध्ये माझा सिक्स्थ रँक लागलेला आहे. तर फायनली माझं एअरफोर्समध्ये सिलेक्शन झालेलं आहे आणि आता मी हैदराबाद येथे एअरफोर्स अकॅडमी दुंदीगल येथे मी 1.5 वर्ष अंडर ट्रेनिंग असणार आहे फ्लाईंग ब्रांचमध्ये. तर माझं ट्रेनिंग तिथं होणार आहे. माझं शालेय शिक्षण, माझं नर्सरी, माझ्या शाळेचं श्री गणेशा हा शारदाबाई पवार शारदा निकेतन स्कूल, शारदानगर येथे झालेलं आहे. नंतर माझं पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण विद्याप्रतिष्ठान न्यू इंग्लिश मीडियम स्कूल, विद्यानगरी बारामती, SSC board, state board इथं झालेलं आहे. नंतर माझं 11th 12th हे विद्याप्रतिष्ठान आर्ट्स सायन्स अँड कॉमर्स कॉलेजला झालं. त्यानंतर मी BSc statistics Fergusson कॉलेजमधून केलेलं आहे आणि सध्या मी MSc statistics modern college Shivajinagar येथून करत आहे. तर मी आत्ता माझ्या लास्ट फोर्थ सेमिस्टरला आहे. डिफेन्समध्ये ॲक्च्युली जायचं स्वप्न, तसं तर इच्छा UPSC करायची, सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जायचं या ह्यानी पुण्यात गेले होते. पण अगदी लहानपणीपासून घरात मागे कुठेतरी घरच्यांनी बोललेलं, काकांनी बोललेलं, माझा काका राहुल काका, त्यांनी बोललेलं की पायलट बनायचं. म्हणजे एक कुठेतरी घरात आयडिया होती की हाही एक करिअर ऑप्शन आहे. त्याचबरोबर मग माझ्या घरातल्यांनी मला खूप सपोर्ट केला. माझे आई वडील, जे की माझ्या वडिलांनी कधी मला कुठल्या गोष्टीसाठी नाही बोललेलेच नाही आहेत. प्रत्येक गोष्टीत मला त्यांनी सपोर्ट केलेला आहे. म्हणजे अगदी शाळेचे ट्रिप असो किंवा मग कुठे जाणं असो किंवा कुठल्याही कॉम्पिटिशनमध्ये पार्ट घेणं असो, त्यांनी प्रत्येक ह्याच्यात मला सपोर्ट केलेला आहे. आणि त्याचबरोबर माझ्या आईनी स्टार्टिंग फ्रॉम माझे स्पीच काढणं इथपासून तिने हे केलेलं आहे. कधी कधी दहावीचे हिस्ट्रीचे धडे हिस्ट्री समजायला अवघड जायचं, तर तिने मराठीचे पुस्तक, तेच दहावीचं पुस्तक मराठीत घेऊन, मी इंग्लिश मिडियमचे असल्यामुळे मराठीत तेच वाचून मला इंग्लिश हिस्ट्री समजून सांगितली आहे. तर इथपर्यंतचे एफर्ट्स माझ्या पेरेंट्सनीही घेतलेले आहेत. त्याचबरोबर माझे घरचे सगळेच, आम्ही एकत्र कुटुंब आहे, तर आमची फॅमिली फार सपोर्टिव्ह आहे. म्हणजे माझ्या आजी, आता आजोबा नाही आहेत, पण आजी आजोबा, काका काकी आणि त्याचबरोबर माझे बहीण भाऊही सतत मला खूप सपोर्ट करत आलेले आहेत. आणि घरच्यांचा अगदी लहानपणापासून जी गोष्ट मी करेल त्याच्यावरती विश्वास होता. तर मी कुठेतरी म्हणेल हे फार इम्पॉर्टंट होतं माझ्या करिअरच्या दृष्टीने आणि पुढे जाण्याच्याने, की मी जी गोष्ट करेल ती अगदी बरोबरच असेल या गोष्टीचा त्यांना दरवेळेस प्रत्येक घरातल्या मेंबरला विश्वास होता. तर ह्या बाबतीत मी म्हणेल मी फार लकी आहे की मला माझे घरचे खूप सपोर्टिव्ह आहेत. आणि आज मला जे काही यश मिळालं आहे त्यात नक्की माझ्या घरच्यांचा खारीचा वाटा आहे आणि I dedicate my success to them, की त्यांनी मला प्रत्येक छोट्या गोष्टीपासून आत्तापर्यंत सपोर्ट करत आलेत. त्याचबरोबर माझ्या शाळेतले जे शिक्षक आहेत.
त्यांनी मला स्कूलमध्ये प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये पार्ट घ्यायला प्रोत्साहन दिलं आणि मी स्कूलमधल्या एकूण एका कॉम्पिटिशनमध्ये पार्ट घेतला. मग तो स्टोरी टेलिंग कॉम्पिटिशन असू द्या किंवा मग fashion show, cookery competition, sports meet असेल किंवा इलोक्युशन कॉम्पिटिशन, डिबेट कॉम्पिटिशन, या प्रत्येक प्रत्येक इव्हेंटमध्ये मी सतत पार्ट घेत आले. हळूहळू प्रत्येक इव्हेंटमध्ये माझा नंबरही येत गेला. तर माझं स्टेज डेअरिंग, कम्युनिकेशन हे कुठं शाळेपासून सुरू झालं. शाळेने मला खूप चांगला प्लॅटफॉर्म दिला. त्याचबरोबर मी सातवी आतापर्यंत मी 2 नॅशनल्स खेळलेली आहे. तर माझं पोल वॉल्टमध्ये राष्ट्रीय स्तरावरती मी गेलेले आहे. मला महाराष्ट्राचं एकदा गोल्ड मेडल आहे राज्यस्तरावरती आणि एकदा सिल्वर मेडल भेटलेलं आहे. आणि मी झारखंड आणि हरियाणा या 2 ठिकाणी मी राष्ट्रीय स्तरावरती महाराष्ट्राला रिप्रेझेंट केलेलं आहे बांबुडीमध्ये. त्याचबरोबर मी पोल वॉल्ट स्टेट लेवलला खेळलेली आहे. आणि अशा अनेक गेम्समध्ये मी सतत लहानपणीपासून पार्ट घेत आलेली आहे. माझ्या स्कूलमध्ये पण मी स्कूलची हेडगर्ल म्हणून इलेक्ट झाले होते. तर अशा विविध कॉम्पिटिशन्समध्ये मी पार्ट घेत असल्यामुळे कुठेतरी माझा बेस एकदम स्ट्रॉंग झाला होता. त्यानंतर मी माझं 11th 12th Vidya Pratishthan arts science commerce कॉलेजमधून केलेलं आहे. तिथे मी पुन्हा एकदा नॅशनल्सला गेले होते कॉलेजमध्ये असताना. तर माझं खेळाडू वृत्ती आणि याची मला खूप हेल्प झाली, जसं की माझ्यात स्पोर्टमॅनशिप आली होती. आणि त्यानंतर मी फर्ग्युसन कॉलेज पुणे इथे ॲडमिशन घेतलं. ॲक्च्युली माहीत नव्हतं की पुढे काय करायचं, BSc करायचं का इंजिनिअरिंग करायचं, असं काही माझं फिक्स नव्हतं. पण जायचं फर्ग्युसन कॉलेजलाच हे मात्र नक्की होतं. मग तिथे इंजिनिअरिंग असो, BSc असो किंवा कोणतंही फील्ड असो. मग शेवटी फायनली मी BScला ॲडमिशन घेतलं तिथे. कॉलेजमध्ये मला खूप सपोर्टिव्ह स्टाफ भेटला. त्याचबरोबर मी कॉलेजमधल्या प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये पार्ट घेतला. मग स्पंदन, जे की आपलं कल्चरल ॲक्टिव्हिटीज असतात, त्यात मी कॉलेजचं माईक तिथं अँकरिंग पण केलं होतं. त्याचबरोबर जे जोश म्हणून स्पोर्ट्स मीट होते त्यातही मी पार्ट घेतला, त्यातही मी हेड कॉर्डिनेटर म्हणून होते. तर अशा विविध कार्यक्रमात मी लीड केलं होतं आणि तिथूनच कुठेतरी माझ्यात लीडरशिपचे स्किल्स यायला लागले होते. फर्ग्युसन कॉलेजला असताना मी NCC घेतलं होतं. 3 वर्ष ग्रॅज्युएशनचे मी NCC केलं. NCCला असताना मी महाराष्ट्राची बेस्ट कॅडेट म्हणून दिल्लीसाठी माझं सिलेक्शन झाले होते. 6 महिने मी त्या ट्रेनिंगमध्ये कॅम्प्स केले आणि एकदम शेवटचा कॅम्प होता, जे की म्हणजे मी बेस्ट कॅडेट म्हणून सिलेक्शन झाले होते आणि अगदी शेवटचा कॅम्प थर्सडेला पूर्ण महाराष्ट्राचा कंटिंजंट दिल्लीला जाणार होता आणि अगदी रविवारी की सोमवारी मला बोललं गेलं की तुझ्याऐवजी आम्ही दुसऱ्या मुलीला सिलेक्ट केलेलं आहे आणि तू आता बेस्ट कॅडेट नाही आहेस, तर तुला हा कॅम्प सोडावा लागेल. तर 6 महिन्यांचा अथक परिश्रमानंतर मला तो कॅम्प सोडावा लागला आणि म्हणजे एकदम शॉर्ट स्पॅनमध्ये मला सांगितलं गेलं की तू आता आऊट झालेली आहेस. तर तो माझ्या आयुष्यातला खरंच सर्वात मोठा धक्का होता की 6 महिने कष्ट करून माझं स्वप्न होतं ऑल इंडिया बेस्ट कॅडेट बनायचं, ते त्या दिवशीच तिथं तुटलं होतं. मी पुणे ग्रुप हेडक्वार्टर्समध्ये होते, NCC हेडक्वार्टर्सला होते.
तर तेव्हाच ठरवलं, जर आता या जागे परत येणार असेल आणि परत याच लोकांना जर भेटायचं असेल तर ऑफिसर बनूनच येईल. तर बरोबर करेक्ट एका वर्षाने आज मी एक 2-3 दिवस आधी मी तिथे गेले, पण फ्लाइंग ऑफिसर सिद्धी घाडगे बनून गेले. तर NCCला, RDCला दिल्लीला नाही जाऊ शकले, पण नक्कीच मी फ्लाइंग ऑफिसर बनून माझ्याच खांद्यावरती ते विंग्स घेऊन तिथं जाण्याचं सौभाग्य मला भेटलं. तर अशी माझी जर्नी होती पूर्ण. थर्ड इयरला असताना मी AFCAT, which is a written examination, ह्याच्यासाठी प्रिपरेशन सुरू केली. सुदैवाने माझी एक रिटन एक्झामही क्लिअर झाली. मग माझ्या इंटरव्ह्यूसाठी मी मैसूरला गेले होते. मैसूरमध्ये माझा इंटरव्ह्यू 5 दिवसाचा लाँग SSB interview झाला. तो इंटरव्ह्यू मी क्लिअर केला आणि जसं आधीच सांगितल्याप्रमाणे CPSS, medically fit आणि फायनल मेरिट लिस्टमध्येही माझं नाव आलं. तर याच्या मला सांगायचं आहे की याच्या आधीही मी 2 आर्मीचे इंटरव्ह्यूज दिले होते. हा माझा तिसरा अटेम्प्ट होता. तर याच्या आधीचे दोन्ही आर्मीचे इंटरव्ह्यू माझे क्लिअर झाले होते. पण तर या मेरिट लिस्टमध्ये माझा ऑल इंडिया रँक 10 आला, एकदा रँक 11 आला, एकदा रँक 20 आला. तर ह्याच्या आणि मुलींना जागा फक्त 5 होत्या. तर ह्यामुळे माझे ते इंटरव्ह्यू क्लिअर करूनही माझे ते चान्सेस गेले होते. पुन्हा एकदा तिसऱ्यांदा हा इंटरव्ह्यू रिपीट केला, पण ह्यावेळेस ठरवलं मी एअरफोर्ससाठीच करणार, कारण की रिटन एक्झाम क्लिअर झाली होती. तर सुदैवाने तिसऱ्या अटेम्प्टमध्ये एअरफोर्समध्ये माझं सिलेक्शन होऊन गेले. आत्ता तर मी चौथ्या इंटरव्ह्यूसाठी तयार होते. जसं की आजच माझा तो चौथा इंटरव्ह्यू भोपालमध्ये होणार होता. काल ट्रेनचं तिकीट होतं, पण सुदैवाने त्याची काही गरज नाही पडली. काल आता लिस्ट लागल्यामुळे फायनली सिलेक्शन झालेले आहेत आणि मला रिपीट नाही करावं लागलं पुन्हा एकदा. पण तरी माझी तयारी होती की जर चौथ्यांदा मला ही गोष्ट रिपीट करावी लागली तरीही माझ्यात ती जिद्द आहे की मी पुन्हा ते एकदा रिपीट करेल आणि जोपर्यंत मला ती गोष्ट भेटत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही, असा मी दृढ निश्चय केला होता. त्याचबरोबर कॉलेजमध्ये MSc करतीये, साईड बाय साईड हे पण करतीये, तर कॉलेजकडून पण बरेच स्टॅटिस्टिक्सच्या बाबतीत मला प्रेशराईज किंवा परफॉर्मन्स चांगला नाही, अटेंडन्स नाही आहे, या गोष्टीही झाल्या होत्या. पण या साऱ्या गोष्टी आणि इवन बॅकलॉगही लावलेले आहेत माझे 2-3, पण या सर्व गोष्टी दुर्लक्ष करून स्वतःचं जे मेन एम आहे, जे गोल आहे ते प्राप्त करण्याच्या मागे मी धावले. आणि आता फायनली सिलेक्शन झाल्यावरती माझ्यासाठी MSc आता एकदम दुय्यम स्थानावरती आहे. मी म्हणेल की माझे सिलेक्शन झालेले आहेत, तर मग मी ते सर्व काही सोडून शेवटी ज्या गोष्टीसाठी इतक्या वर्षांपासून अट्टहास केला होता त्या गोष्टीकडे चाललेली आहे. तर 1 जानेवारीला मी तिकडे जाऊन जॉईन होईल. तर हे बघत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मला एवढंच सांगायचं आहे की आयुष्यात अप्स अँड डाऊन्स येत राहतात, बऱ्याच वेळेस मनासारख्या गोष्टी होत नाहीत. Success and failure is the part of life, जे आपण म्हणतो की अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. तर अगदी मलाही हे अपयश, मीही हे अपयश फेस केलेलं आहे. पण आपण एवढं लक्षात ठेवलं पाहिजे, जसं मी आधीही बोलले होते की आपण छत्रपती शिवरायांच्या भूमीतली माणसं आहोत, आपल्याला लढणं हे आपल्या रक्तातच आहे. तर आपण समोर येणाऱ्या संकटांना एकदम ठाम राहून आणि एकदम जोरात इच्छा जोमाने त्याला फेस केलं पाहिजे. इच्छाशक्ती जर असेल, इच्छाशक्तीच्या बळावर कोणतीही गोष्ट अचीव करणं शक्य आहे. तर सदैव पॉझिटिव्ह विचार ठेवा, स्वतःवरती विश्वास ठेवा. मी एवढंच म्हणेल की पहिल्यांदा आपली जी जीत असते ती आपल्या डोक्यात होते, आपल्या मनात होते आणि नंतर ती समोर होते. त्यामुळे स्वतःवरती विश्वास ठेवा की मी ही गोष्ट करू शकते आणि हा जर विश्वास असेल तर प्रत्येक गोष्ट पॉसिबल आहे. त्याचबरोबर मी एवढंच अजून सांगू इच्छिते की तुम्ही जेव्हा ही प्रोसेस ॲक्च्युली खूप मोठी आहे, ह्या प्रोसेसमध्ये खूप लोक आपल्याला सपोर्ट करतात, नोईंगली अननोईंगली बऱ्याच लोकांचा ह्याच्यात वाटा असतो. जसं की माझं गाव, माझ्या गावाने नोईंगली अननोईंगली मला खूप गोष्टीत, बऱ्याच गोष्टीत सपोर्ट केलेला आहे. तर मग तेही इम्पॉर्टंट आहे की त्याही लोकांना ज्या लोकांनी, जे लोक तुमचा प्रवासात तुमच्या बरोबर होते त्या लोकांना कधीच विसरू नका. आणि कितीही मोठे झाला, किती उंच भरारी घेतली तरी स्वतःचे पाय नेहमी जमिनीवरती ठेवा. Try to always stay grounded, जे आपण इंग्लिशमध्ये बोलतो, it's actually very important. त्याचबरोबर मी माझ्या गावाचे मनपूर्वक आभार मानेल की माझ्या गावानेही मला खूप सपोर्ट केलेला आहे या गोष्टीमध्ये, की वेळोवेळी जेव्हा मी नॅशनल्सला गेले किंवा मी राष्ट्रीय याला पोल वॉल्टमध्ये रिप्रेझेंट केलं, माझ्या गावाने मला नेहमीच प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि या पूर्ण प्रवासात माझी स्टार्टिंग फ्रॉम माझं गाव ते माझी शाळा आणि माझ्या पुण्यातलंही कॉलेज, मला खूप चांगली माणसं भेटलेली आहेत की त्यांनी मला दरवेळेस सपोर्ट केलं. आणि शेवटी माझी फॅमिली तर माझ्या पाठीशी खूप खंबीरपणे उभी आहे आणि मी त्या बाबतीत म्हणेल की मी खरंच खूप लकी आहे. That's it sir.